राज्याचा मुंबईचा निर्णय तर इथे स्वतः आमचे प्रभारी चेनी थालाजींनीच सांगितलेला आहे. याचा अर्थ अधिकृत पद्धतीनं त्यांनी हे बोललेलं आहे आणि म्हणून इथे तर निश्चितपणे एकटं लढण्याचा निर्णय तो आहे आणि योग्य निर्णय त्यांनी घेतलेला आहे.
पंतप्रधान मोदी म्हणतात की Congress माओवादी झालेली आहे, Congress मुस्लिम
<laughs>
मुस्लिम लीग माओवादी झालेलं.
लीग झालेली आणि माओवादी झाली.
असं आहे की खरं म्हणजे राज्यघटनेचा विचार हा Congress चा विचार आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. राज्यघटनेचे मूलभूत तत्व हा Congress चा विचार आहे आणि Congress चे तत्त्वज्ञान आणि राज्यघटनेचं तत्त्वज्ञान हे आपल्या संतांकडून आलेलं तत्त्वज्ञान आहे, समतेचं तत्त्वज्ञान आहे. माणसाला माणसाप्रमाणे कायम वागवलं गेलं पाहिजे, सर्व त्यामध्ये समानता आहे. आणि यावर जर असे पंतप्रधान टीका करत असतील, ते राज्यघटनेला मानतात की नाही हा प्रश्न उलटा आपल्याकडून विचारला जाऊ शकतो. आमचं तत्त्वज्ञान राज्यघटनेचं तत्त्वज्ञान आहे आणि त्यामुळं राज्यघटनेला जर पंतप्रधान म्हणत असतील, मानत असतील तर आमच्या तत्त्वज्ञानाला मानतात असं म्हणावं लागणार. ते मानत नाही म्हणून असं बोलतायत.
सर, तुम्ही असं म्हणताय की मुंबईमध्ये Congress ने उत्तम निर्णय घेतलेला आहे एकटं जाण्याचा. मात्र जशा पद्धतीने आपण बघितलं, मागच्या काही वेळामध्ये ज्या निवडणुका पार पडलेल्या आहेत त्याच्यामध्ये Congress ला कुठेतरी म्हणावं म्हणजे म्हणायला हवं तेवढं यश मिळताना पाहायला मिळत नाहीये. तर आता या आगामी निवडणुकांसाठी Congress पूर्णपणे तयार आहे का, सज्ज आहे का?
Congress तयार आहे. Congress हा विचार आहे, Congress ही विचाराची चळवळ आहे आणि त्या विचाराकरता ते लढत आहेत. त्यामुळं एक आहे की या जनतेमध्ये हा विचार मानणारे खूप लोक आहेत. काही दिशाभूल झालेली काही लोकांची, पण हा विचार जो राज्यघटनेचा विचार मी म्हणलो, समतेचा विचार मानणारी खूप मोठी संख्या आहे. त्यांना बरोबर घ्यावं लागेल आम्हाला आणि ते बरोबर आले तर विजय हा आमचा निश्चित आहे.
सर, पण तुम्ही आता मुंबई महापालिका निवडणूक स्वबळावर लढताय Congress म्हणून, याचा फायदा सत्ताधारी पक्षाला होतो कारण तिघं ते एकत्र निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. तुम्ही आता महाविकास आघाडी घटक पक्ष वेगळे होतील, तुम्ही वेगळे लढाल.
नाही, असं काही नाही. शेवटी ही लढाई विचाराची लढाई चाललेली आहे. आम्ही आमच्या विचाराकरता लढतो आहोत, संघटनकरता लढतो आहोत, देशासाठी लढतो आहोत आणि त्याबरोबर मुंबईसाठी सुद्धा, मुंबईच्या हितासाठी लढतो आहोत. Congress म्हणून आम्ही लढतो आहोत.
देवेंद्र फडणवीस म्हणतात की मुंबईचा महापौर हा महायुतीचा असणार, भाजपचा.
नाही नाही, तेव्हा ज्या वेळेस असं बोलतात तसं होत नसतं.
सुटलाय.
मी येणार येणार म्हटले त्यावेळेस देवेंद्र फडणवीस आले नाही, आपल्याला माहिती आहे. त्यांचा आत्मविश्वास ज्यावेळेस कमी झालेला असतो त्यावेळेस त्यांचे असे वाक्य येत असतात.
परंतु दुसरा एक मुद्दा असा उपस्थित होतो की Congress आता महापौर पदाचा दावेदार म्हणून या निवडणुकीला सामोरं जाणार का? कारण की आता
हो हो, आम्ही जिंकण्याकरताच लढतो आहोत आणि त्यामध्ये महापौर Congress चा व्हावा याकरता 100% आम्ही प्रयत्न करणार, यशस्वी होणार.
महत्वाचे मुद्दे काय असणार आहे निवडणुकीत? महत्वाचे मुद्दे काय? कारण चोरीवर तिथं फायदा झालेला नाही, झालेला नाही
हे तर आहेच आहे. त्यांचे फंडे भारतीय जनता पक्षाचे अनेक असतात निवडणूक जिंकण्याकरता. आपण पाहतो की आता बिहारची निवडणूक जिंकली ज्यावेळेस आपण म्हणतो, महाराष्ट्रामध्ये जे जे फंडे त्यांनी वापरले तेच तिथं बिहारमध्ये वापरलेले आपल्याला दिसतील. तुम्ही थोडं विश्लेषण करून पाहिल्यानंतर लक्षात येईल की ते निकोप लोकशाही करता नाही त्यांच्या मनामध्ये. त्यांची लोकशाही जी पद्धत आहे निवडणुकीची ती निकोप लोकशाहीची पद्धत नाही आणि त्यामुळं आम्ही मात्र निकोप लोकशाही करता ही लढाई करतो आहोत, मुंबईच्या भल्याकरता ही निवडणूक करतो आहोत. Congress चा विचार हा सर्वांच्या भल्याचा आहे, देशाच्या भल्याचा आहे, मुंबईच्या भल्याचा सुद्धा आहे.
विषय असा होता की आपण जर लोकसभा बघितली किंवा विधानसभा बघितली, लोकसभा बघितली, विधानसभा बघितली, जेव्हा महाविकास आघाडी होती दोन्ही पक्षांना फायदा झालेला आहे. तर अशा वेळेस जर वेगवेगळे लढले तर याचा फटका नक्कीच बसू शकतो.
नाही, मला माहिती आहे की यामध्ये Congress चांगलं यश हे मिळवणार आहे आणि महापौर Congress चा होणार आहे.
महायुती एकत्र लढणार
युती तुटण्यासाठी राज ठाकरे हा महत्वाचा फॅक्टर ठरलाय का बाहेर पडण्यासाठी?
नाही, यामध्ये Congress नं शेवटी हा Congress पक्ष आहे, हा राष्ट्रीय पक्ष आहे. कदाचित अडचणीचा कालखंड त्यांनी पाहिलेला असेल, परंतु तो राष्ट्रीय पक्ष आहे. आम्ही लोकांना साथ घालणार आहोत, बरोबर घेणार आहोत आणि जिंकणार आहोत.
Congress ने फैसला लिया है, Congress ने फैसला लिया है अलग चुनाव लड़ने के बीएमसी का, क्या कहना चाहते
हमारे प्रभारी जो है चीनी थाला जी आए थे और उन्होंने ही बताया है, तो हमारा ये अधिकृत निर्णय है कि इस अलग अकेले लड़ने का, हम लड़ेंगे.
सर, जिस तरह से ये कहा गया एमएनएस और शिवसेना और बालासाहेब ठाकरे साथ में जाने की बात हो रही थी, उस वजह से फैसला लिया गया?
नहीं, ऐसा नहीं है, वो तो Congress का डिसीजन है ये. और जब हमारे प्रभारी बोलते हैं तो वो हमारे प्रमुख लोगों ने लिया हुआ फैसला है.
सर, बिहार के चुनाव के जो नतीजे हैं उसके बाद जो आपके अलायंस पार्टी है, जो इंडिया ब्लॉक है, वो कह रहे हैं कि Congress को सही तरीके से काम करना चाहिए, Congress को BJP.
ऐसा है कि आप देखेंगे ना, BJP का काम करने का तरीका, जो फंडे उन्होंने यहाँ महाराष्ट्र में किए थे वही बिहार में किए हैं. सब तरीका वही है उनका. इलेक्शन जीतने के जो तरीका है वो तरीका उनका वही है जो आपके डेमोक्रेसी को मान्य नहीं है.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.